Thackeray गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी नीलम गोऱ्हेंना कायदेशीर नोटीस पाठवली. वकील असीम सरोदेंमार्फत अंधारेंनी गोऱ्हेंच्या विरोधात अब्रू नुकसानीची नोटीस पाठवलेली आहे. दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनात ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्या की एक पद मिळतं असं विधान गोऱ्हेंनी केलं होतं आणि हे वक्तव्य केल्याप्रकरणी नोटीस पाठवण्यात आलेली आहे.
नीलम गोऱ्हे यांनी काल उधळलेली मुक्ताफळे ही फक्त साधी विधाने नाहीत, तर प्रबोधनकार ठाकरे, वंदनीय बाळासाहेब यांच्या एकूण विचारधारेवर, मुळावर त्यांच्या घाव आहे. त्या शिवसेनेने जोपासलेल्या उदात्त परंपरेला गालबोट लावण्याचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून मी आज नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात कायदेशीर नोटीस त्यांना पाठवलेली आहे. चार दिवसात नोटिशीला उत्तर न आल्यास आम्ही अजून पुढची लढाई लढत राहू.